नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज मी इथं फ्रीजच्या शेजारी उभी आहे. म्हणजे तुमच्या सगळ्यांची इच्छा मी पूर्ण करणार आहे, ते म्हणजे fridge organisation किंवा फ्रीज कसा लावायचा ते बघणार आहे. तर माझ्याकडे हा 6 वर्षांपूर्वी घेतलेला डबल डोअर फ्रीज आहे, 234 लिटरचा. आता ते 4 डोअर 6 डोअरचे फ्रीज आलेत, पण मला ते अननेसेसरी वाटतात. म्हणजे असं वाटतं की त्याची खरंच गरज नाही, कारण माझ्याकडचा हा जो फ्रीज आहे ना, यामध्येच माझ्याकडे बरीच जागा मोकळी राहते. आणि मला असं वाटतं फ्रीज म्हणजे लहान असो मोठा असो, फ्रीज खरं तर गरजेचाच नाही आहे. कारण माझ्या लग्नाच्या आधी पण मला आठवते, मी लहानपणीपासून आमच्या घरी कधी फ्रीज नव्हता. अगदी मला जॉब लागला तेव्हासुद्धा आम्ही फ्रीज घेतला नाही, कारण आईला त्याची कधी गरज वाटली नाही. पण जेव्हा माझ्या भावाचं लग्न झालं त्यावेळी वहिनीच्या आईने तो लग्नामध्ये गिफ्ट केला होता आणि मग फ्रीज वापरायला सुरुवात झाली. माझ्या लग्नानंतरसुद्धा मी विशाखापट्टणमसारख्या खूप जास्त टेम्परेचर म्हणजे 40-41 टेम्परेचर जायचं अशा शहरामध्ये राहत होते आणि तिथंसुद्धा माझ्याकडे फ्रीज नव्हता आणि मला ती गरज वाटत नव्हती, कारण मला अगदी लहानपणीपासून तसंच स्वयंपाकघर बघायची सवय होती. आईकडून मी शिकले होते की फ्रीज नसताना सुद्धा कसा स्वयंपाक करायचा. पण आता कसं झालंय ना, फ्रीज प्रत्येकाच्या घरामध्ये असतोच, त्यामुळे प्रत्येकाला असं वाटतं की फ्रीज असणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा फ्रीज नसताना सुद्धा आपण राहू शकतो, असो आपल्याला त्याच्यामध्ये पडायचं नाही आहे. आज आपण बघणार आहोत की फ्रीज कसा ऑर्गनाईज करायचा. आता जे सिंगल डोअरचे फ्रीज असतात ना, आतमध्येच फ्रीजर असतो, ते तर ऑलमोस्ट बंदच झालेले आहेत. 6 डोअर 4 डोअरचे फ्रीज घेण्यात मला तर काही उपयोग आहे असं वाटत नाही, त्यामुळे आपला डबल डोअर बरा पडतो. तर हा डबल डोअरचा फ्रीजच तुमच्यापैकी मॅक्सिमम लोकांकडे असणार आहे. तो मी कसा लावते ते बघणार आहे. कारण बऱ्याचदा काय होतं सांगते, फ्रीजमध्ये खूप वस्तू इतक्या जास्त कोंबल्या जातात, कधी कधी तर आपल्याला त्या वर्षानुवर्ष मागे आहेत हे लक्षातही नसतं, मग त्या एक्सपायर होतात. काही वस्तू तर प्रमाणापेक्षा जास्त दिवस ठेवल्यामुळं सडून जातात आणि मग ते फेकून देताना त्रास होतो आणि पैशांचा नाश होतो. असो, त्यामुळं फ्रीज असा लावायचा की आपल्याला वस्तू सहज दिसतील आणि त्या वाया जाणार नाहीत आणि तो असा छान सुटसुटीत वाटेल, उघडला की वाटेल की अरे वा किती छान. चला माझा फ्रीज कसा लावला ते दाखवते. पहिल्यांदा मी फ्रीजर दाखवणार आहे. तर इथे मी छान असं हे मराठी महिन्यांचं कॅलेंडर मॅग्नेट लावलेलं आहे. हे मला माझ्या मैत्रिणीने गिफ्ट केलं आहे, जी माझी ग्राफिक डिझायनर म्हणजे थंबनेल बनवते ना, तिने हे घरी केलं आहे आणि मला गिफ्ट केलं आहे. हे एक मॅग्नेट आहे जे मी एका प्रदर्शनातून आणलं आणि या फ्रीजला असं टचस्क्रीन आहे ज्याच्यातून तुम्ही टेम्परेचर सेट करू शकता. आता फ्रीज उघडून बघूया. तर फ्रीजरमध्ये मी शक्यतो सुकामेवा ठेवते. काजू आहेत, मनुके आहेत, त्यानंतर इकडे बदाम ठेवलेले आहेत आणि या बरणीमध्ये पिस्ते आहेत. त्याचसोबत सुकं खोबरं मी नेहमी असं किसून असे या डब्यामध्ये ठेवते. हा माझा डब्बाच आहे, परमनंट डबा आहे फ्रीजमध्ये ठेवण्यासाठीचा. असं किसून ठेवलं की पटकन वापरता येतं. त्याचबरोबर इकडे काही नट्स आणि सीड्स आहेत, जे सूर्यफुलाच्या बिया किंवा जवस आहेत, जसे कधी वापरले जात नाही पण खराब होतात ना, म्हणून यामध्ये ठेवलेले आहेत. इथं पण या डब्यामध्ये असे काही छोट्या छोट्या वस्तू असतात की नाही, म्हणजे पुड्या पुड्या ज्यांना काही खास डबा नसतो, तो मी अशा एकाच मोठ्या डब्यामध्ये पुड्या बांधून ठेवलेल्या आहेत. आणि इकडे तुम्हाला माहिती आहे हे आईस क्यूब सेट करण्यासाठी आहे आणि हा आईस क्यूब ट्रे आहे, पण यामध्ये मी हे फ्रोझन मटार ठेवलेले आहेत. आणि फ्रीजरच्या दरवाजामध्ये मसाल्यांचे पॅकेट्स आहेत जे मी वापरले की असे रबर लावून ठेवून देते. खूप कमी लागणारे मसाले इथं ठेवलेले आहेत कारण ते फार लागत नाहीत आणि मग वर ठेवले की जाळ्या लागतात, म्हणून मी असे ठेवून दिलेले आहेत या दरवाजाच्या कप्प्यामध्ये. तर इकडे सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्यात ज्या कीड लागू नये म्हणून आत ठेवल्यात. चारोळीची बरणी आहे, केशर आहे, त्याचबरोबर फूड कलरसुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते ज्याने हा कडवट होत नाही, आणि जायफळ वेलचीची पावडर पण आहे. तर आधी फ्रीजर मी दाखवला तुम्हाला. फ्रीजरमध्ये मी काय काय ठेवते ते सांगितलं, कारण ड्रायफ्रूट्स लगेच खराब होतात. माझ्याकडे एकतर काजू बदाम मनुके जास्त प्रमाणात लागतात, मग अशा वेळी हे वाया जाऊ नये म्हणून काय करायचं, कारण या गोष्टी काही अगदी सारख्या सारख्या लागत नाहीत. समजा तुमच्याकडे काजूचे असे पहिल्यांदा 200 ग्रॅम, मग 100 ग्रॅम, 50 ग्रॅम अशा 2-3 पुड्या असतील, एकतर त्या तुम्हाला मिसळायच्या असतील तर एकाच डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे ते वापरले जातील, आणि किंवा तुम्हाला ते मिसळायचे नाही आहे तर तशाच छोट्या छोट्या पुड्या एकाच डब्यामध्ये भरून ठेवायच्या. डबे वापरताना शक्यतो ट्रान्सपरंट वापरायचे, म्हणजे आतमध्ये काय ठेवलं हे लक्षात येतं आणि पदार्थ तसाच असा मागे साठून साठून वाया जाणार नाही. आता आपल्या मेन फ्रीजमध्ये म्हणजे खाली काय ठेवलं आहे ते सांगते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या फ्रीजला तुम्ही इतके वर्ष तुम्ही बघताय माझं किचन, यामध्ये नेहमी असा नॅपकिन लावलेला असतो, कारण आपण सुद्धा स्वयंपाक करताना कधी घाईमध्ये तेलाचा हात आहे, पिठाचा हात आहे, तो पटकन असा कुठेही लागला जातो. सरळ नॅपकिन लावून ठेवायचा, 8 दिवसांनी बदलायचा, म्हणजे जे काय लागेल ते नॅपकिनला लागतं. म्हणजे असा जरी हँडल असला ना असा धरायचा, त्यालासुद्धा एक छान नॅपकिन गुंडाळून ठेवा, म्हणजे फ्रीजचा हँडल आहे तो जास्त चिकट होऊन खराब होत नाही, कारण आपण त्याला रगडून घासू शकत नाही, बरोबर. त्यामुळं असा नॅपकिन लावून टाकायचा, दर 8 दिवसांनी बदलायचा. चला आता आपण खाली काय ठेवलंय ते बघूया. तर इथं जो वरचा कप्पा आहे की नाही, याच्यामध्ये मी शक्यतो दुधाचे पदार्थ ठेवते, जसं की बटर आहे आणि हे चीजचे क्यूब आहेत. हे मी असेच पॅकेटमध्ये ठेवलेत कारण फार मी वापरत नाही, कधीतरी आणलं तर असेच बॉक्ससहित ठेवते. बटरसुद्धा मी अशा डब्यामध्ये काढलेलं आहे जेणेकरून ते पटकन वापरायला सोपं पडतं, बॉक्समध्ये ठेवलं तर अवघड जातं. त्याचबरोबर इथं मी चिंचगुळाची चटणी ठेवलेली आहे. शक्यतो मी काचेची भांडी वापरते असे पदार्थ ठेवायला, म्हणजे ते जास्त दिवस टिकतात. दही आहे, दह्याला सुद्धा काचेचं भांडं आहे. वाटण करून ठेवलं, इथे आले लसणीची पेस्ट आहे. वाटणाला सुद्धा जास्त दिवस टिकवायचं तर काचेचं भांडं वापरायचं. मागे कधीतरी लागणारं डार्क चॉकलेट ठेवलंय, ते कधीतरी लागतं, फार लागत नाही. खालचा कप्पा जो आहे तो मी शक्यतो भाज्यांसाठी किंवा असं काही बॅटर वगैरे राहिलं इडलीचं तर त्यासाठी ठेवलेला आहे, म्हणजे मोठे डबे व्यवस्थित बसतात. आता इथे आपण जर बघूयात तर इथं हे इडलीचं बॅटर आहे, हे कालच केलं होतं, शिल्लक राहिलंय. याच्यामध्ये मात्र आहे कोथिंबीर.
तर कोथिंबीर शक्यतो मी काय करते, अशी स्टेनलेस स्टीलमध्ये ठेवते, तो गार पडतो आणि कोथिंबीर लवकर खराब होत नाही. पण स्टीलमध्ये ठेवताना ती चांगली निवडून कॉटनच्या कपड्यात ठेवते, म्हणजे मग कोथिंबीर खूप जास्त दिवस टिकते. याच्यामध्ये काही मोड आलेली कडधान्य आहेत, म्हणजे चणेच आहेत फक्त यावेळी. याच्यामध्ये शिमला मिरची ठेवलेली आहे, म्हणजे अशी गोल गोल जे एकसारख्या आकारातली फळभाज्या असतात ना, त्या मी अशा एकत्रितपणे ठेवते. आज फक्त शिमला मिरचीच आहे. याच्यामध्ये लसूण सोलून ठेवला आहे, साधारण 8 दिवसाचा लसूण मी सोलून ठेवते. आणि त्याचमध्ये तुम्ही बघाल तर हा लसूणसुद्धा मी असाच ठेवला आहे, कारण फ्रीजमध्ये जर लसूण ठेवला ना असाच तर तो सोलायला पटकन सोलला जातो, म्हणून थोडा सोललेला लसूण आणि पुढच्या वेळेसाठी हा लसूण मी फ्रीजमध्ये ठेवला आहे. त्याचबरोबर इथं काही अंडी आहेत जी खरं तर कुणीतरी शेतातून पाठवलेली आहेत, त्यामुळे मी अशी ही वेगळी ठेवलेली आहेत. आता खालचा कप्पा बघूया. आता याच्या खालचा जो कप्पा आहे यामध्ये मी शक्यतो फळभाज्या ठेवते, हे बघा. आणि इथं सुद्धा मी ट्रान्सपरंट डबेच वापरलेत, म्हणजे आतमध्ये काय ठेवलं हे समजतं आणि पदार्थ वाया जात नाहीत. तर इकडे हा खरं तर फ्रीजमधला सेटच मी घेऊन आलेली आहे. हा असा चपटा आहे डबा आणि यामध्ये मी गवार ठेवलेली आहे. आणि हे तुम्ही बघाल तर खाली मी असा नॅपकिन टाकला जेणेकरून हे ओलं होत नाही, म्हणजे टिश्यू पेपरपेक्षा नॅपकिन बरे पडतात, कारण ते पाणी ॲब्झॉर्ब करतात आणि खराब होत नाही. गवार खूप आणली होती मी, त्यामुळं मी अशी न निवडता अशीच ठेवली आहे, कारण वापरायला जर खूप दिवस असतील आणि निवडून ठेवली तर ती काळी पडते म्हणून, नाहीतर आपण निवडून पण ठेवू शकतो. या खालच्या डब्यामध्ये मी मुद्दामहून सगळे असे पदार्थ ठेवलेत जे आपण सलाडसाठी वापरतो. काकडी आहे, गाजर आहे आणि इकडच्या बाजूला मी बीट पण ठेवलेलं आहे. त्याचबरोबर इकडे यामध्ये बघाल तर इथे मी थोडे शेवग्याचे तुकडे असे कापून ठेवलेले आहेत. हे खराब होत नाहीत असे ठेवल्यानंतर. खाली टिश्यू नॅपकिन टाकलेला आहे कॉटनचा आणि वांगे ठेवलेले आहेत. या खालच्या डब्यामध्ये मी पालेभाजी ठेवली आहे. खरं तर 2 पालेभाज्या मी एकत्र याच डब्यामध्ये ठेवते. खाली कॉटनचं कापड टाकायचं, निवडलेली भाजी ठेवायची. आज शेपू आहे, याच्यातच मेथीसुद्धा बसते, पण आता मेथी वगैरे दुसरं काही नाही आहे म्हणून मी याच्यामध्ये भेंडी ठेवलेली आहे. आता हा खालचा जो कप्पा आहे, हे जे मधले रॅक्स असतात ना, हे आपण कसेही या खाचांमध्ये ॲडजस्ट करू शकतो. तर मी खालचा कप्पा मुद्दामहून एकदम असा पातळ बारका करून घेतला आहे, कारण मला इथं फक्त अंड्याचा ट्रे ठेवायचा आहे. माझ्याकडे हा असा मोठा अंड्याचा ट्रे आहे, याच्यामध्ये साधारण एक 24 अंडी एका वेळी बसतात आणि मी अशी ही ठेवून दिलेली आहेत. खालच्या कप्प्यात छान हा ट्रे बसतो आणि त्याच्या शेजारी दुधाचे पॅकेट्स असतात. आता हे सगळ्यात जे खालचं स्टोरेज आहे मोठं, ते खरं तर फळांसाठी दिलेलं असतं, पण मी फळं कधीच फ्रीजमध्ये ठेवत नाही. तर यामध्ये मी काय काय ठेवलं दाखवते. तर ज्या अशा खूप मोठ्या मोठ्या भाज्या असतात की नाही, फ्लॉवर, कोबी आहे, ज्या अशा खूप मोठ्या मोठ्या असतात, ज्यांना डब्यामध्ये ठेवून आपण डब्यांचं खरं तर वायाच घालवतो जागा, तर त्या मी यामध्ये ठेवते. तर याच्यामध्ये फ्लॉवर ठेवला आहे, कोबी ठेवलेला आहे. शक्यतो मी असं पॉलिथिनमध्ये ठेवते, म्हणजे भाज्या अशा सुकल्यासारख्या होत नाहीत. त्याचबरोबर इथे खाली दोडके ठेवलेले आहेत असे, किंवा दुधी वगैरे असेल, लांब लांब भाज्या असतील तर मी अशा पॉलिथिनमध्ये ठेवून देते.
थोडासा खपली गहू आहे, हा खरं तर खूप महाग असतो आणि इतका लागत नाही, वापर होत नाही, मग त्याला कीड लागू नये म्हणून तो पण मी फ्रीजमध्ये ठेवून दिला आहे. आणि जेव्हा अशी पालेभाजी मला आणायची असते, जसं की आता मेथी बघा, मी न निवडताच यामध्ये ठेवून दिली आहे. जर मला वेळ नाही आहे, 2-3 दिवसांनी मला मेथी वापरायची आहे आणि निवडायला वेळ नाही, तर मी शक्यतो अशी ही बांधलेली अशीच प्लास्टिकमध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे ती पटकन सुकत नाही आणि निवडायलासुद्धा सोपी जाते आणि ताजी राहते. आता दरवाजा आहे, दरवाजाचा वरचा कप्पा, त्याच्यामध्ये मी बघा असे हे डबे ठेवलेले आहेत जे चौकोनी आहेत आणि याच्यामध्ये अगदी बरोबर बसतात, त्यामुळे जागा वाया जात नाही. आता यामध्ये मी असे पदार्थ ठेवले जे स्वयंपाक करताना अगदी रोजच्या रोज पटकन वापरावे लागतात. उदाहरणार्थ इथं मी लिंबू ठेवलंय, जे मोठ्या डब्यात ठेवलं तर ते पटकन सापडणार नाही. या डब्यामध्ये मी मिरच्या ठेवलेल्या आहेत. मिरच्या मी स्वच्छ धुतल्या, कॉटनच्या कपड्याने चांगल्या टिपून घेतल्या आणि या डब्यात भरून ठेवलेल्या आहेत. मिरचीसुद्धा आपल्याला नेहमीच लागते, पटकन अशी उघडायचं, एक मिरची काढायची आणि वापरायची अशा पद्धतीने. आलं ठेवलेलं आहे, आल्यासाठी सुद्धा आलं पण मी स्वच्छ धुते, चांगलं कोरडं करते आणि डब्यामध्ये भरून ठेवते. आलंसुद्धा अगदी नेहमी नेहमी लागतं. आणि इकडे ठेवला आहे कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा बघा अशा उभ्या डब्यामध्ये ठेवला की असा छान पानं न काढता असा काड्यांसहित ठेवायचा, याला रबर लावायचा जुडी करून, म्हणजे मग तो खूप जास्त दिवस टिकतो आणि वापरताना पटकन एक काडी तोडून घ्यायची आणि वापरायचा. तर अशा प्रकारे हे असे चौकोनी उभे डबे तुमच्याकडे असतील नसतील तर जरूर घ्या आणि असं तुम्ही फ्रीजमध्ये अरेंज करा, म्हणजे या वस्तू पटकन सापडल्या जातात. आता हा जो छोटा अंड्याचा ट्रे असतो ना, तो काही मला लागत नाही, कारण माझ्याकडे हा डेडिकेटेड अंड्याचा ट्रे आहे, तो मी असा वेगळ्या गोष्टींसाठी वापरते. तर यात एक छोटूसं हळकुंड आहे, हे हळकुंड असं ओटीला मिळतं ना, मग ते असं मी ठेवून देते फ्रीजमध्ये, खराब होऊ नये म्हणून. त्यानंतर इकडे हा कोको पावडरचा डबा आहे, फ्रेश क्रीम आहे आणि इकडे नारळाचं दूध आहे जे आपल्याला कधीकधी लागतं. तर या सगळ्या वस्तू इथं ठेवल्यात. आणि दरवाजामध्ये सगळ्यात खाली मी सगळे सॉसचे पाउचेस ठेवलेले आहेत, मग वेगवेगळ्या प्रकारचे सॉस असतील, परत कोकमाचं आगळ ठेवलं आहे जे खूप कमी लागतं. इकडे कोकमाचं सरबताची बॉटल ठेवलेली आहे, व्हॅनिला इसेन्स ठेवलेला आहे जो अगदी म्हणजे कधीतरी लागतो पण हाताशी असावा म्हणून वरच्यावर ठेवला आहे. तर मी फ्रीज कसा लावला हे बघितलं. आता तुम्ही बघितलं असेल की याच्यात तुम्हाला कुठेच टोमॅटो दिसलेले नाहीत, कारण टोमॅटोज खरं तर फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नसते. अगदीच जर खूप जास्त पिकलेले टोमॅटो तुम्ही बाजारातनं घेऊन आला, तुम्हाला वाटतंय की हे जास्त पिकायला नको, तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवा. पण खूप जास्त पिकलेले नसतील, असे छान असे कडक टोमॅटो असतील ना, तर फ्रीजमध्ये ठेवण्याची गरज नाही. मी नेहमी टोमॅटोज फळांसोबत एका टोपलीमध्ये टेबलावर बाहेरच ठेवते, त्यामुळं ते अगदी छान राहतात, भाजीला येईपर्यंत ते चांगले पिकले जातात. आता आपल्याला बघायचं आहे की फळभाज्या किंवा पालेभाज्या जास्त दिवस टिकवण्यासाठी काय करायचं. तर तुम्ही बघितलं पालेभाज्या मी काय करते, कॉटनचा असो किंवा स्टेनलेस स्टीलचा डबा असो, मी त्याच्यामध्ये कॉटनचं कापड टाकते, स्वच्छ कोरडं कापड टाकायचं, त्यामध्ये ती पालेभाजी निवडून गुंडाळून ठेवायची.
म्हणजे ती जास्त दिवस टिकते. कारण जेव्हा तुम्ही खाली टिश्यू पेपर टाकता तो अगदी 2 दिवसांनी ओला होतो आणि भाजी खराब होते. तुम्ही भाजी जर डायरेक्ट तशीच ठेवली तरी पण ती ओली होऊन खराब होते. त्यापेक्षा तुम्ही जर कॉटनचा कपडा टाकला, अगदी जुना जरी असला पण स्वच्छ असला, न लागणारा कुठलाही कपडा असला, त्यामध्ये भाज्या गुंडाळून ठेवा, बघा खूप दिवस टिकतात. कारण तो कॉटनचा कपडा पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो आणि भाजीला कोरडं ठेवून भाजीला खराब होऊन देत नाही. त्यामुळे अगदी फळभाज्या जरी असल्या ना तरी खाली कॉटनचा कपडा टाका टिश्यू पेपर टाकण्यापेक्षा, म्हणजे मग खूप जास्त पाणी सोडून भाज्या लवकर खराब होणार नाहीत. तुम्हाला जर वाटतंय की खूप जास्त दिवस तुम्हाला भाजी ठेवायची, उदाहरणार्थ पालेभाजी आणली आहे तुम्ही, तुम्हाला निवडायला वेळच नाही आहे, 3-4 दिवस तरी तुम्हाला वेळ नाही, तशीच गुंडाळा, म्हणजे जशी पेंडी असते ना अख्खी मुळासहित तशीच गुंडाळून पॉलिथिनमध्ये घाला आणि खाली ठेवून द्या. जोपर्यंत तुम्ही निवडायला घेता तोपर्यंत ती भाजी चांगली राहते, पण खूप नाही, अगदी 3 ते 4 दिवस. त्याचबरोबर फळं भाज्या ठेवताना तुम्ही एकतर स्वच्छ धुवून फॅनखाली चांगलं एक अर्धा तास सुकून डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा अशाच ठेवला तरी चालतात. आणि इथं एक गोष्ट तुम्ही बघितली असेल, मी शक्यतो फळभाज्या असतील किंवा सलाडचे जे पदार्थ आहेत जसं की काकडी, बीट आणि गाजर हे मी एका डब्यात ठेवलं. म्हणजे तुम्हाला जर सलाड काही करायचं असेल तर तुम्ही ठरवू शकता गाजर खायचं की काकडी, एकीकडे गाजर एकीकडे काकडी ठेवली तर कधी कधी ते गाजर विसरून जातं आणि खराब होतं, कधी कधी बीट राहून जातं. तर मी शक्यतो असे मोठे डबे आणते आणि एकामध्येच सगळं ठेवून देते, म्हणजे ते पटकन असं डोळ्यासमोर असेल तर काय खायचं आहे उद्या किंवा आदल्या दिवशी काकडी खाल्ली आहे तर अरे गाजर पण होतं हे लक्षात येतं आणि ती भाजी वाया जात नाही. आणि शेंग भाज्याचं म्हणाल तर शेवग्याची शेंग तुकडे करून डब्यामध्ये भरून ठेवा, खूप छान टिकते. खाली फक्त कॉटनचा कपडा वगैरे टाका जसं मी इथं दाखवला. त्याचसोबत गवार आणताय किंवा शेंगभाज्या आहेत सोलून करायच्या, जसं की पावट्याच्या शेंगा आहेत तर त्या सोलून बिया मोकळ्या करून छोट्या डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे मग पटकन वापरायला सोप्या पडतात. पण जर तुम्ही असं खूप जास्त प्रमाणामध्ये शेंगभाज्या आणून ठेवल्या, उदाहरणार्थ तुम्ही खूप जास्त प्रमाणात गवार आणली, जसं की माझ्याकडे गवार तुम्ही बघितलं मी तशीच ठेवली आहे. माझी ताई आली होती, आम्ही खडकवासल्याला फिरायला गेलो होतो, तिथे खूप छान गवार दिसली, तिने पण काही भाज्या घेतल्या आणि जाताना मात्र ती माझ्याकडेच विसरून गेली. त्यामुळं मग ती गवार मी न निवडता ठेवली, कारण जेव्हा आपण गवार तोडून ठेवतो आणि जवळपास 8 दिवसाच्या वर वापरतच नाही तर ती खराब होते. त्यामुळे मी अशीच ठेवून दिली. आता जेव्हा मला लागेल त्याच्या आदल्या दिवशी मी निवडून घेईन. तर अशा पद्धतीने भाज्या जर तुम्ही थोड्याशा विचारपूर्वक ठेवल्या तर त्या लवकर खराब होत नाहीत. आता आपल्याला हे बघायचं आहे की फ्रीजमध्ये सगळं अगदी छान कसं सेट करायचं, तो पदार्थ वाया जाऊ नये, तसाच पडून राहू नये म्हणून कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. पहिलं म्हणजे फ्रीजमध्ये जे आपण डबे निवडतो की नाही, ते असे कुठलेही न निवडता ट्रान्सपरंट निवडा, म्हणजे ज्यामध्ये आपल्याला व्यवस्थित दिसतं असे डबे निवडा, जेणेकरून तुम्हाला आतमध्ये काय ठेवलं आहे हे समजतं आणि मग ज्यावेळी तुम्ही फ्रीज उघडता त्यावेळी तो पदार्थ असा पटकन दिसून येतो आणि वापरला जातो. दुसरं म्हणजे फ्रीजमध्ये तुम्हाला कमी जागेमध्ये जास्त सामान बसवायचं तर काय करायचं, एकतर फ्रीज चौकोनी असतो, तुम्ही जर चौकोनी आकाराचेच डबे वापरले तर ते फार जागा घेत नाहीत. तुम्ही जर गोल आकाराचा डबा वापरला तर कॉर्नरची जागा ते खाऊन जातात आणि उगाचच फ्रीजमधली जागा वाया जाते.
त्यामुळे शक्यतो चौकोनी आकाराचे डबे घ्यायचे जे फ्रीजमध्ये अगदी छान फिट होतात आणि कमी जागेमध्ये जास्त कंटेनर्स टिकतात. शक्यतो असे सेट आणायचे जे फ्रीजमध्ये ठेवले जातात, म्हणजे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता, एकदा जर केली तर ते खूप वर्ष चालतील. तसे कंटेनर्स आणा, म्हणजे फ्रीजमध्ये तुम्ही कमी जागेमध्ये जास्त भाज्या ठेवू शकता. शिवाय ते ट्रान्सपरंट आणा, म्हणजे आतमध्ये काय ठेवलं आहे हे तुम्हाला समजेल आणि अन्नपदार्थ वाया जाणार नाहीत. आणि दुसरं म्हणजे जेव्हा तुम्हाला दुधाचे पदार्थ ठेवायचे, जसं की पनीर आहे, दही आहे किंवा ताक असेल किंवा तुम्हाला ओलं वाटण वगैरे ठेवायचं आहे, तर ते शक्यतो काचेच्या डब्यामध्ये ठेवा, जेणेकरून ते लवकर खराब होणार नाही. कारण काच ही कशासोबतच रिॲक्ट होत नाही, त्यामुळे त्या पदार्थाला असा लवकर वास येत नाही. तुम्ही प्लास्टिकमध्ये ठेवाल किंवा मेटलमध्ये ठेवाल तर त्याला लवकर वेगळा वास यायला सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो असे थोडेसे काचेचे कंटेनर्स तुम्ही घेऊ शकता. दुसरी गोष्ट म्हणजे फ्रीजमध्ये जर तुम्हाला व्यवस्थित सगळं सामान बसवायचं आहे तर फ्रीजमध्ये बघा खाचा असतात आणि जे त्याच्यामधले शेल्फ असतात ते आपल्याला पाहिजे तसे ॲडजस्ट करू शकता. तर दुधाचे पदार्थ ठेवण्यासाठी मी वर मुद्दामहून छोटासा असा शेल्फ केलेला आहे, जिथं अगदी चपट्या चपट्या अशा डब्या व्यवस्थित बसतात आणि खाली अंड्याचा ट्रे आणि दुधाचे पॅकेट्स ठेवण्यासाठी एकदम छोटा चपटा असा शेल्फ करून घेतला आहे, तेवढीच जागा करून घेतलेली आहे आणि मध्ये थोडंसं मोठं करून मी ॲडजस्ट करून ते शेल्फ ॲडजस्ट केलेले आहेत, म्हणजे मोठे मोठे डबे मला व्यवस्थित मध्ये ठेवता येतील. दुसरं म्हणजे दरवाजामध्ये जे कंटेनर्स वापरले ते सुद्धा बघा चौकोनी आहेत, त्यामुळे अगदी कमी जागेमध्ये भरपूर डबे बसले. आणि असे पदार्थ दरवाजातच ठेवायचे, मिरची, कोथिंबीर किंवा आलं वगैरे, जे पटकन स्वयंपाक करताना अगदी लागतात आणि काढता येतात, ते वेगळं शोधत बसण्याची गरज नसते. दुसरं म्हणजे मला बरेच जण विचारतील की ताई अगं बॉटल कुठे ठेवायच्या. एकतर मी फ्रीजमधलं पाणी पित नाही, अजिबातच पित नाही, त्यामुळे माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवायच्या बॉटल्सच नाही आहेत. पण जर तुम्हाला ते ठेवायचं तर जिथं मी ते चौकोनी डबे ठेवले ना मिरची आल्याचे, तिथं तुम्ही फ्रीजच्या बॉटल्स ठेवू शकता. मग अशा वेळी तुम्ही जे मिरची आलं की नाही त्यासाठी एक कंपार्टमेंट असलेला एक छोटा डबा आणू शकता आणि तो मध्ये ठेवू शकता दरवाजामध्ये ठेवण्याच्या ऐवजी. तर अशा पद्धतीने मी माझा फ्रीज असा ऑर्गनाईज केलेला आहे. पण बऱ्याचदा आता मगाशी म्हटल्याप्रमाणे कित्येकदा असं होतं की कित्येक पदार्थ वाया जातात. एक तर तुम्ही जर ट्रान्सपरंट कंटेनर्स ठेवले फ्रीजमध्ये खूप जास्त कोंबून कोंबून ठेवलं नाही तर असं अजिबात होणार नाही. थोडंसं सिस्टमॅटिकली ठेवा, म्हणजे मग सगळ्या वस्तू दिसतील, वापरल्या जातील आणि फ्रीजमध्ये पसारा होणार नाही. दुसरं म्हणजे जेव्हा आपण भाज्या आणतो, एकतर 8 दिवसापेक्षा जास्त भाज्या आणायच्या नाही, जेवढ्या लागतात तेवढ्याच भाज्या आणायच्या. शक्यतो आठवड्याला 2च पालेभाज्या आणायच्या, कोथिंबीर सोडून 2च पालेभाज्या आणायच्या, कारण त्यापेक्षा जास्त दिवस त्या ठेवल्या तर त्या खराब होतात, पानं सडून जातात. आणि फळभाज्या असं 8च दिवसाच्या आणा. पण तुमच्याकडे खूप मोठी फॅमिली आणि तुम्हाला खूप जास्त भाज्या आणाव्या लागतात आणि तुम्हाला कळतच नाही की अरे कुठली भाजी आतमध्ये कुठं काय ठेवलं सापडत नाही, तर सरळ मी काय करते, फ्रीजमध्ये जेव्हा मी फ्रीज आवरते की नाही त्यावेळी फ्रीजवर लिस्ट लावून ठेवते की फ्रीजमध्ये काय काय आहे, म्हणजे खास करून पालेभाज्या आणि फळभाज्यांसाठी. आणि जसं जसं ते वापरलं जाईल, संपत जाईल, तसं तसं मी टिकमार्क करते, म्हणजे फ्रीज न उघडतासुद्धा मला कळतं की फ्रीजमध्ये काय ठेवलं आहे. आणि मग कधी कधी स्वयंपाकाला काही सुचत नसलं तर फ्रीजवरची ती लिस्ट बघायची आणि स्वयंपाकाला एक अंदाज येतो की अरे हां हे करू शकतो. तर मी हे फॉलो करते. आता तुम्ही सगळे म्हणाल की एवढा कुठं वेळ आहे, एवढं कोण उद्योग करत बसणार, तर खरं सांगते रविवारच्या दिवशी सुट्टी असते, त्यावेळी खरं तर मला सकाळी लवकरच जाग येते, 5:30-6पर्यंत मी रविवार असो शनिवार असो उठतेच. मग रविवारच्या दिवशी मला माहिती असतं की मी एकटी आहे, आता मुलं वगैरे झोपलेली आहेत, तर मी स्वतःसाठी मस्त चहा करते आणि रविवारचा सकाळचा एक तास मी फ्रीज आणि किचनमध्ये काय गडबड चालली आहे, कसं कसं काय घाण झालं आहे हे सगळं बघते आणि ते आवरून घेते, किंवा मग मावशींना सांगते की बाबा मावशी हे आवरून घ्या, ते आवरून घ्या. अशा पद्धतीने आपण मॅनेज करू शकतो. म्हणजे आपल्याला वाटतं की हे खूप गिचमळीचं काम आहे, नको करायला, एवढा वेळ कोण देणार, पण खरं सांगते एक आठवड्यातला एकच दिवस सकाळी अर्धा तास लवकर उठून तुम्ही हे जर वेळ दिला ना, तुमच्या घरामध्ये अजिबात पसारा होणार नाही. आणि जो कोणी तुमच्या घरामध्ये येईल ना स्वयंपाकाला, मग कधी तुमच्या सासूबाई असतील, कधी आई असेल, कधी तुम्ही स्वतः असाल, तुमचा नवरा असेल, त्याला स्वयंपाक करायला नेहमीच उत्साह येणार, कारण तुमचं स्वयंपाकघर अगदी छान सुटसुटीत आणि चकाचक असेल. तर आजचा हा फ्रीज ऑर्गनायझेशनचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. थोडासा वेगळा टॉपिक आहे, त्यामुळे मी काही विसरले असेल तर तुमच्या शंका मला कमेंट्समध्ये विचारा, मी त्याच्यावर उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.